आज आवक जास्त वाटू राहिली काहून का शेतकरी पण म्हणतायत आणि मला बी ब म्हणजे वाटतंय. आता तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवतोय आवक किती आहे. आज रिवर्स होते का काय याचा आपल्याला आता थोडा धाक वाटतोय का की सात लाईनी हा ह्या फुल झालेल्या आहे आणि सात लाईनी फुल झाल्यामुळे साहजिकच आहे, व्यापारी आहे थोडे भाव पाडणारच, परंतु असं न होता माझं म्हणणं भाव वाढले तर बरं होईल आणि ते जर झालं तर लय चांगलं होईल. तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे इथं लाईनी आहे आणि शेतकरी हे सात लाईनीपासून इथं वेटिंगवर आहे. नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. आता शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपण लासूर स्टेशन कांदा मार्केट इथं आहे आणि आज आपण कांद्याची लिलावामध्ये सुद्धा म्हणजे लाईव्ह दाखवणार आहे. तर तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नेमकं कांदा काय भाव जातो, कोणत्या कांद्याला कोणता भाव आहे आणि आज रेट वाढेल की नाही याविषयी सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहेत. आज तुम्ही बघू शकता की पाऊस चालू असल्यामुळे इथं शेतकऱ्यांनी ह्या कांद्याचे जे ट्रॅक्टरवरून किंवा गाड्यांवरून फट्टे वर केलेले नाही, कारण हेच आहे की पाऊस चालू असल्यामुळे एखाद्या वेळेस कांदा भिजू शकतो, त्याच्यामुळं हे असं शेतकऱ्यांनी केलं नाही. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतात. नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, काल जे शेतकरी आले होते त्या शेतकऱ्याकडून आपण मुलाखत घेणार आहोत. नेमकं कालची आवक किती होती आणि भाव कुठं कुठंपर्यंत गेला आणि शेतकरी पाहिले परते थोडा भाव बदल झाल्यामुळे थोडा खुश आहे आणि आवक आज भरपूर आल्यामुळे आज कालची आवक काय होती त्या शेतकऱ्याकडून आपण संपूर्ण परिचय सोबत जाणून घेणार आहोत. तुमचा संपूर्ण परिचय सांगा मला.
नाव सांगा.
हां,
मी ऋषिकेश देवीदास जाधव, राहणार अकोली वाडगाव, तालुका गंगापूर.
तर काल आवक किती होती आपली गाड्यामध्ये?
काल आवक होती सात लाईनी.
सात लाईनी. तरी आज किती?
आज बी सातच आहे.
म्हणजे काल बी तेवढ्या होत्या का? पण भावामध्ये सुधारणा झाली म्हणजे काय बरोबर तीन दिवसापासून भाव वाढतात शंभर पन्नास दीडशे गुण.
हा, काल बी. हा, काल सुधारणा झाली. हा, शंभर.
हा, तर काल कुठपर्यंत भाव गेलता?
हा हा. काल सतराशे पर्यंत भाव गेला.
सतराशे पंचावन्न मी बघितलं तर सतराशे पंचावन्न हायेस्ट गेलता कमीत कमी.
हा, सतराशे पंचावन्न. हा, सरासरी सोळा साडे सोळा रुपये चालले.
मी हा सात मीडियम कांदा समजा कितीपर्यंत गेलता?
सोळा साडे सोळा पर्यंत चांगलं चालले.
चांगले, पण पहिल्या परता भावामध्ये सुधारणा झाली म्हणून बरं आहे भाव झाला.
हा. हा, सुधारणा झाली. हा.
तर आज किती घ्या लाईनी बघितले तुम्ही?
आज आता सात आहे ना.
सात लाईनी.
हा.
तर आज बी तेवढंच आवक केले का?
हा, आज बी तेवढीच आवक आलेली जवळपास.
तर बांगलादेश हा निर्यात करणार आहे, त्याच्यामुळं थोडंसं क भावामध्ये आपल्याला सुधारणा दिसू राहिली, परंतु अजून फिक्स असं काही नाही, फक्त प्रोसेस चालू आहे कागदीपत्री, परंतु त्याचं नाव काढलं म्हणून इकडं भाव वाढताय, बरोबर नाही?
हम्म. हा. हा, भाव वाढतोय बरोबर.
किंवा बऱ्याचशा शेतकऱ्याचे कांदे संपले आणि बऱ्याचशा शेतकऱ्याचे कांदे थोडेच राहिले किंवा खराबी झाली, थोडेच राहिले, मी म्हणतो पंचवीस टक्क्यावर कांदे आले आहे की नाही?
हा, थोडं. हा, थोडस. हा, पंचवीस टक्के.
तर त्याच्यामुळं भाव वाढताय आणि याच्यावर तुम्ही समाधानी आहे का?
समाधानी आता काय, दोन हजार पर्यंत विकले पाहिजे आमचे कांदे असं वाटतंय आम्हाला.
दोन हजार विकले पाहिजे, परंतु इका ना तरी पण मग आता
हा. हा, इकाना ते.
सरासरीमध्ये दोन हजार जायला पाहिजे बघा अंदाज.
अह,
दोन हजार जायला पाहिजे,
सरासरी दोन हजार जायला पाहिजे कांदा.
दोन हजार जायला पाहिजे.
हा.
परंतु आता भाव नाही जात, पण काय होतंय आता तेराशे कांदा मी दिला काल, बाराशे द्याला, परवा द्या, परंतु भाव वाढताय थोडं, शेतकऱ्यामध्ये उत्साहाचं वातावरण दिसतंय बुवा.
हा. हा हो.
हां, की एखाद्या वेळेस आता निर्यात जरा सुरू झाली तिकडं तर भाव वाढन नक्कीच. तर तुमचा पूर्ण परिचय सांगा मला एकदा.
मी मनोज नवले, आकुली वडगाव. आम्ही काय येत राहत आहे मार्केटला.
डेली म्हणजे तुमचा ट्रॅक्टर आहे गाडी?
हा. ट्रॅक्टर आहे.
ट्रॅक्टर आहे.
हा.
कांदे किती आहेत तुमच्याकडं?
तर पाच सातशे गुंठ.
पाच सातशे क्विंटल होते.
हम्म.
हो का? तर काय भाव लागला तुमच्या कांद्याला?
आता आमचे कांदे कधी तेराशे, कधी बाराशे, कधी अकराशे. तर आता असं वाटतंय कालपासून का थोडं सोळाशे सतराशे जायला लागले, तर बरं वाटतंय थोडं, असं वाटतंय.
आज शंभर दीडशे वाढन का वाटतंय, परंतु उद्या सुट्टी आली त्याच्यामुळं जरा हां, किंवा बांगलादेशला बी शुक्रवारची सुट्टी राहते ना, तर त्याच्यामुळं एखाद्या वेळेस कमी जास्त किंवा त्या लेवलमध्ये राहू शकता असा अंदाज आहे की नाही.
हां. हा. राहू शकतो. हा. हो.
परंतु भाव वाढताय म्हणून शेतकरी थोडे समाधानी वाटू राहिले आणि थोडे खुश बी वाटू राहिले.
हा.
तर शेतकरी मित्रांनो, असेच शेतकरी होते. आणि शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन शेतकऱ्यासोबत किंवा नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर कांद्याविषयी किंवा इतर शेतकऱ्याचं मार्गदर्शन आपण आपण देतच असतो. धन्यवाद.